आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
गेल्या 25 ते 30 वर्षांपासून सोनेवाडी, नेवाडे, अक्कडसे, वरसूस, विरदेल, वरपाडा, अमळथे, नेवाडे, आच्छी, हिसपूर, चिलाणे आदी गावांमध्ये सर्वसामान्य व्यक्ती म्हणून ओळखले जाणारे संतोष अण्णा देसले हे कपाशीचे व्यापार करीत असताना आपला संबंध सर्वसामान्यांमध्ये रुजवला आहे. त्यानुसार त्यांची सहानुभूती आणि अहोरात्र मेहनत करणारे संतोष अण्णा नेहमी शिंदखेडामधील शिवाजी चौकातील एका साध्या गोडाऊनमध्ये सदैव गोडाऊन अहोरात्र खुले असणारे आणि त्या परिसरात कोणताही व्यक्ती रात्री अपरात्री आल्यास त्याला दवाखाना आणि इतर मदतीसाठी धावून जाणारे संतोष अण्णा हे सदैव तयार असतात, त्यांना मदत करीत असतात. म्हणून त्यांना जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिली जावी यासाठी स्वतःहून त्या परिसरातील नागरिकांनी त्यांना आग्रह केला आहे. म्हणून लोक आग्रहास्तव त्यांची उमेदवारी या ठिकाणी त्यांनी करावी असा त्यांना आग्रह केला जात आहे. त्यांनी गेल्या 8-10 दिवसांपासून संपूर्ण जिल्हा परिषद गटातील गावांना भेटी देऊन आपला मतदारसंघ पिंजून काढला आहे. घरोघरी जाऊन त्यांनी मतदारांच्या भेटी घेत आपला प्रचार सुरू केला आहे. एवढंच नव्हे तर त्यांना अनेक गावांमध्ये महिलांनी औक्षण करीत त्यांचं स्वागत केलं जात आहे. एवढंच नव्हे, पक्षाने त्यांना तिकीट जरी नाकारले किंवा पक्षाने त्यांचा विचार करावा आणि जर तिकीट नाकारल्यास ते अपक्ष उमेदवारी देखील करावी असा आग्रह नागरिक करीत आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना प्रतिसाद मिळतच आहे. एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आजही गेल्या 20-25 वर्षांपासून त्या गटात त्यांची कायम राहिली आहे. म्हणून त्यांचा आजही दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद त्यांना मिळत आहे. एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आजही त्या भागात आहे. म्हणून अशा सर्वसामान्य व्यक्तीला न्याय देण्याची गरज आहे. धनाढ्य व्यक्तीविरुद्ध एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा देऊ असे सर्व गावातील नागरिक, महिला व्यक्त करत आहेत. गेल्या 15-20 वर्षांपासून या भागात एक नवीन उमेदवारी करून निवडून जातो, पण 5 वर्षांमध्ये या गावात कधी फिरकून जात नाही, विकास कामे करत नाही असाही संताप या गावातील नागरिकांनी व्यक्त केला आहे. अनेक समस्या आजही प्रलंबित आहेत. प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर रस्त्यांचे प्रश्न या भागात दिसून येत आहेत. जसे माजी आमदार रामकृष्ण पाटील एक सर्वसाधारण कपाशी व्यापारी होतो, त्यांनाही लोकांनी आमदार म्हणून निवडून दिले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर संतोष अण्णा देसले हे सर्वसाधारण कपाशी व्यापारी असल्याने त्यांनाही निवडून देऊ अशी प्रतिक्रिया या भागातून व्यक्त केली जाते.
तिकीट दिलं नाही तर लोकांच्या आग्रहास्तव अण्णांना उमेदवारी ही अपक्ष करावी लागणार आहे. म्हणजे अण्णा हे बंडखोरी करणार नसून लोकांच्या आग्रहास्तव उमेदवारी करणार आहे. म्हणून पक्षश्रेष्ठीने ग्रामीण लेवलचा विचार करून अण्णांना तिकीट द्यावं यासाठी आम्ही सर्वजण मागणी करत आहोत. परंतु हे तिकीट देण्याचं काम हे पक्षश्रेष्ठींकडे असतं, परंतु त्यांनी गावाचा कौल घेऊन, गटाचा कौल घेऊन अण्णांना तिकीट द्यावं अशी अण्णा सगळ्या ग्रामस्थांची मागणी चालू आहे. आणि अण्णा हे विरदेल गटासाठी उमेदवारी दाखल करणार आहे. अण्णांचं काम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अण्णांकडे तुम्ही कधीही जा, रात्री बेरात्री कधीही काम करणारा माणूस, सामाजिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, प्रत्येक क्षेत्रात काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि हे नेतृत्व म्हणजे एसीच्या गाडीमध्ये बसून फिरणारं नव्हे, तर हे सर्वसामान्य जनतेच्या मध्यस्थी राहून काम करणारं नेतृत्व आहे. तुम्हाला आता चालूचा किस्सा सांगतो. अण्णांना मी सांगितलं की अण्णा मोठी गाडी मा बटा म्हणतो तुम्ही. अण्णा काय सांगे म्हणे, लोके मन मागे फटफटी जोरी ना, मी मोठी गाडी मा बटीन काय करू म्हणे. लोके मन साडे थंडी मा राहणार बुवा, मी गाडी मा बशीन काय करू. असं हे नेतृत्व आहे, काम करणारं नेतृत्व आहे. तुम्ही रात्री बेरात्री कधी या आणि अण्णांना काम सांगावं, तुम्हाला काम झटपट निर्णयवाला माणूस आहे. अशा व्यक्तिमत्वाला आपल्याला निवडायचं आहे. येशी मा बटीसन गावमा फिराले फक्त 5 वर्षमा एकदा येणारा माणूसले आपले निवडणार नाही, तर 5 वर्षे आपला गाव गल्लीमा फिरणारा माणूस, गटमा फिरणारा माणूस, नाही तर अर्धा लोकेतले तर उमेदवार माहीत नाही की जिल्हा परिषदमा कोण निवडेल शे आणि कोण नाही शे. आता जरी विचारा तरी 50% लोक त्यांना नाव सांगता यावं नाही. अशी परिस्थिती आपला गटनी शे. म्हणीसन आपला हक्काना माणूस संतोष अण्णा देसले यसले आपले विजयी करणे, ते पक्षाने तिकीट भेटो का नको भेटो, आम्ही अण्णा उमेदवारी पक्की करणार शे. म्हणून आता हे पूर्ण मार्गदर्शन अण्णा आपल्याशी.
अक्कडसे जनतेला सांगू इच्छितो, सेवा म्हणून उमेदवारी करतोय, पैसा खाण्यासाठी उमेदवारी करत नाही. मी आज जसा मोटरसायकलवर फिरतोय तसाच पुढे फिरत राहील लोकांच्या समस्येसाठी. आज जनतेचं प्रेम माझ्यावर आहे. जसं जसं पुढे सरकतोय मी गटामध्ये, जुने लोक म्हणतात अण्णा तू राहशील तेव्हा काही वांधा नाही, कारण की मी 30 वर्षामध्ये लोकांचं कामच कर, कोणाच्या दवाखान्याचे असो, कोणाचे पोलीस स्टेशनचे असो, कोणाचं काही गाडीवर सुद्धा सोड आलेले मी सोनाडेवाला असले कुठे रातले का एरिया आपला आहे, घर आपलं आहे.
हा, बरोबर आहे. नाही, हक्काने ना आपलं त्यामुळे कोणी फोन करे.
मी काय नेता नाही, कधी बी या तडे चौफुलीवर रातला 12 आणि 2 वाजता आपलं घर उघडं राहील. मला एक गोडाऊन आहे, गोडाऊन आज बी कुलूप लावत नाही मी. का बरं लावत नाही? जर इकडच्या रात्री 12-1 वाजता कोण थांबलेलं असेल, कोणी हक्काने उघडून झोपून राहतो बिचारा. फक्त एक विनंती एवढीच आहे माझी, सामान्य उमेदवार म्हणून मला उमेदवारी मिळायला पाहिजे आणि जर उमेदवारी नाही मिळाली जनतेच्या आशीर्वादाने मला अपक्ष उभं राहायचे जे, फक्त जनतेच्या आशीर्वाद द्या.
बिलकुल.
राजकीय याच्यामध्ये आपल्याला कोणाची वैर नाही, कोणाचं डाव नाही, कोणाचा पेच नाही, फक्त कामं कसे होतील याच गोष्टीकडे माझे लक्ष राहणार आहे पुढे.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.